गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 39 सुटला आणि 39 मध्ये तीनच गाड्या पळतात आणि तिघात लढत चालवली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याला सुंदर असा गाडी आणतोय अक्कू ड्रायव्हर अपसिंगकर. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला पुऱ्या मापाचा जोकी, छकड्यात बसला तरी या ठिकाणी कानाला हात जातात असा अक्कू ड्रायव्हर अपसिंगचा. गाडी क्रमांक 39चा निकाल आला परत माघारी. बच्चू
हाय लोक जरी असले तरी त्याला माहिती आहे, तेवढ्यातनं सुद्धा त्यानं हुकावलं तुम्हाला, नाहीतर तुमचा कार्यक्रम झालेला बरोबर.
गावात आले बसा. आता नाही ते पुढे येणार आणि पूर्ण मैदान सुद्धा बघणार नाही. म्हणणार वाचले नाही तर तारीख लिहायला लागले असते.
38 मध्ये सुंदर गाडी पळाली घरचा.